नमस्कार मित्रांनो, Math With Raghu Sir मध्ये आपले स्वागत आहे. बघा, आजचा तिसरा व्हिडिओ आहे समानार्थी शब्दाचा. मराठीचे समानार्थी शब्दाची सिरीज घेत आहोत आपण. एकदम साधे, सरळ, सिंपल. साधे म्हणजे थोडे ऍडव्हान्स लेवलचे आहेत, जे रेग्युलर असतात शब्द ते नाही आहेत, थोडे वेगळे आहेत, जे आजकाल विचारतात, आजकाल ट्रेंड आहे यांचा, थोडे अवघड विचारण्याचा प्रयत्न करत आहे, तेच शब्द मी घेतले आहेत. बघा, हा तिसरा व्हिडिओ आहे आपला, तर कंटिन्यू करा. नंतर अग्नी. अग्नीचे काय आहेत? अग्नीला आपल्याला माहिती आहे, साधं सिंपल आहे. विस्तव, पावक, वनी, वैश्वानर, आग. आग माहिती आहे तुम्हाला आणि विस्तवही माहित आहे. अग्नी, विस्तव, आग हे तर तुम्हाला माहितीच आहे. आगेल हा शब्द तुम्हाला लक्षात ठेवावा लागेल. कोणता? आगेल. पुन्हा काय म्हणते? हुताशने. आगेल, हुताशने, ज्वाला, अंगार हे माहिती आहेत आपल्याला. ज्वाला आणि अंगार माहिती. माहित कोणकोणते आहेत आता? अग्नी, विस्तव, पावक, वन्नी, वैश्वानर, आग, ज्वाला, अंगार. तर तुम्हाला हे ध्यानात ठेवावं लागेल, हुताशने आणि आगेल. आगेल आणि हुताशने हे वेगळे शब्द. ओके, चला नेक्स्ट. आणखी पुन्हा कोणता आहे? अडवानल. अडवानल आहे. वनवा. वनवा पण माहिती आहे. जाळ, जाळ आणि अग्निशिखा. अग्निशिखा हा सुद्धा एक अग्नीचा समानार्थी शब्द आहे. खूप छान शब्द आहे, व्यवस्थितपणे करा, तुम्हाला अवश्य फायदा होईल याचा परीक्षेत. मग पुन्हा म्हणते अघ. अघ, अघ या शब्दाचा असते पाप. पाप म्हणजे अघ, दोष, पाप, दोष, गुन्हा, अपराध, अधम. अधम शब्द महत्वाचा आहे. कोणता? अधम. ओके, अधम म्हणजे अघ. अघ आणि हे दोन शब्द, अघ आपल्याला माहित नाही, अघ आणि अधम म्हणजे होते पाप, दोष, गुन्हा, अपराध. हे चारही माहिती आहेत. कोणतं कोणतं? पाप, दोष, गुन्हा, अपराध. अधम आणि अघ हे दोन शब्द लक्षात ठेवावे लागतील, जे की खूप महत्वाचे आहेत. चला नेक्स्ट बघा, पुन्हा अठ्ठावीसवा, अचानक. अचानक, अचानक कसं असते? अनपेक्षित, ज्याची अपेक्षाच नव्हती असं होईल म्हणून तो, त्याला म्हणतो आपण अचानक. अचानक झालेली गोष्ट. अकस्मात, कोणती? अकस्मात, अचानक, अनपेक्षित, अकस्मात, एकाएकी, एकाएकी झालेली घटना, माहीतच नाही काय होत ते, एकाएकीच झाली है ना. अवचित, अवचित घडलं काहीतरी म्हणतात. अवचित म्हणजे अचानक घडलं. पुन्हा आकस्मिक. हे बघा, एक आहे अनपेक्षित, एक आहे आकस्मिक. कोणता आहे? आकस्मिक. अकल्पित, ज्याची कल्पनाच नव्हती असा तो, ज्याची कल्पनाच नव्हती, काहीतरी अचानक घडलं, त्याला म्हणतात अकल्पित. ओके, बघा अचानकचे खूप महत्वाचे शब्द आहेत, त्याला स्टार करून ठेवा. अचानकला अनपेक्षित, अकस्मात, एकाएकी, अवचित, आकस्मिक, अकल्पित.
छान शब्द आहे. ओके, बघा पुन्हा अचेत, एकोणतीसवा शब्द आहे अचेत. अचेत म्हणजे अचेतन, जड, चैतन्यरहित, ज्याच्यात चेतनाच नाही असा निर्जीव. निर्जीव मध्ये असते का चेतना? नसते. म्हणून ज्याच्यात चेतनाच नाही असं, निर्जीवचा जीवच नाही असा, त्याला म्हणतात निर्जीव, त्याला म्हणतात अचेत, त्याला म्हणतात अचेतन, जड, चैतन्यरहित, चेतना नाही असा, प्राणरहित. निर्जीव म्हणजे ज्याच्यात प्राणच नाही असा, प्राणरहित. चैतन्य नाही म्हणजे चैतन्यहीन, चैतन्यरहित आणि चैतन्यहीन, चैतन्यरहित आणि चैतन्यहीन, निष्पा निष्प्राण, प्राण नाही असा, निष्प्राण. ओके, बघा अचेतचा सुद्धा खूप छान शब्द आहे. अचेतन, जड, चैतन्यरहित, निर्जीव, प्राणरहित, चैतन्यहीन, निष्प्राण. ओके, चला आता हे अछोडा. अछोडा, अछोडा नावाचा एक शब्द आहे बघा. अछोडा काय होते? अछोडा म्हणजे कासरा, दोर. आपण म्हणतो ना कासरा बांधायचा आहे गाईला, म्हशीला, बैलाला आपण कासरा लावतो तो, है ना. कासरा, दोर, चाबूक, दानव, दावन, दावन, सॉरी दावन, दावे, दावे, दावन, लगाम, घोड्याला लागते ती लगाम, है ना. बैलाला लागतो तो कासरा, घोड्याला लागते ती लगाम. रश्शी, रश्शी सुद्धा म्हणतात, रश्शियाना नाडा, अवताला लागते ती नाडा, वादी, रण रंजू, सुंभ आणि प्रतिंचा. बघा प्रतिंचा, रामाच्या बाणाची प्रतिंचा, बाणाला लावतात ती प्रतिंचा, बाणाला लावतात ती प्रतिंचा, बाजेला लावतात ते सुंभ, बैलाला लावतात तो कासरा, दोर ते कपडे वाळू घालायला लागतात ते दोर, चाबूक बैलाला मारायचा चाबूक, त्याला सुद्धा एक दोरी, दावण, दावण म्हणजे ढोरं बांधायची जी असते ती दावण आहे ना, जनावरे आपण बांधतो त्याला दाव, दाव्याने बांधतो. लगाम, घोड्याची लगाम, रश्शी म्हणजे दोरी, नाडा, वादी, रज्जू, सोम आणि प्रतिंचा, याला म्हणतात अछोडा. हे ध्यानात ठेवा, अछोडा. ओके, हे बघा एकतीसवा अजर. अजर म्हणजे कसा? व्र वृद्धत्वहीन, वृद्धत्व नाही असा, शाश्वत, अविनाशी, चिरतरुण. चिरतरुण म्हणजे हमेशा तरुण राहणारा, ज्याला म्हातारपण नाही असा अजर. अजर म्हणजे कसा? ध्यानात ठेवा, खूप महत्वाचा शब्द हा सुद्धा स्टार करून ठेवा. अजर म्हणजे असा वृद्धत्वहीन, ज्याला वृद्धत्व नाही असा, म्हणजे ज्याला म्हातारपण नाही असं त्याला अजर म्हणतात, शाश्वत म्हणतात, अविनाशी म्हणतात, चिरतरुण म्हणतात, म्हणजे हमेशा चिरकाल तरुणच राहील असा. अजिंक्य. अजिंक्य म्हणजे काय? नाव असते बघा मुलाचं अजिंक्य. अजिंक्य म्हणजे कसं? दुर्भेद, दुर्भेद, दुर्लक्ष, अजय, अपराजित. अजय, अपराजित म्हणजे त्याला कोणीच हरवू शकत नाही असं. अजय आहे, हमेशा अजय. अदम्य, दुर्दमनीय, दुर्दमनीय, अजित, अमोघ. अमोघ शब्द महत्वाचा आहे. अमोघ कोणता? अमोघ परीक्षेत विचारला जाईल. अमोघ. ओके, अट्टहास. आता बघा अट्टहास. अट्टहास मध्ये काय काय? अट्टहास म्हणजे आग्रह. आग्रह करतात ना, राहत राहा. अट्टहासानं आपण माणसाला रोखून घेतो एखादा पाहुणा वगैरे, है ना. अत्याग्रह, अत्याग्रह म्हणजे अतिग्रह करणे. हे का लय हेकाडी आहे माणूस म्हणतात की लय हेकाडी आहे, ऐकतच नाही, आपलंच करते. मोठ्याने हसणे किंवा आक्रोश करणे, हे कशाचे आहेत? अट्टहास आहे. अट्टहास म्हणजे आग्रह, अत्याग्रह, हे का, मोठ्याने हसणे किंवा आक्रोश. ओके, चला आठवण. आता बघा आठवणीचं बघू. आठवण काय म्हणते? आठवण म्हणजे ध्यान येणे एखाद्याची, आठवण येणे एखाद्याची, ध्यान येणे, स्मरण येणे, स्मर स्मरण होणे, स्मरण स्मरण झालं मला त्या गोष्टीचं स्मरण होणे, आठवणे. स्मृती, स्मृती असणे म्हणजे आठवण असणे. धारणा, धारणा महत्वाचा शब्द आहे धारणा. स्टार करून ठेवा, लक्षात ठेवा धारणा. हे तर सगळे ध्यानात राहतील, आठवण, ध्यान, स्मरण, स्मृती. धारणा थोडा वेगळा आहे, धारणा व्यवस्थितपणे लक्षात ठेवावं लागेल तुम्हाला. अठवर, अठवर, अठवर म्हणजे खूप महत्वाचा, खूप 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 महत्वाचा शब्द आहे. अठवर म्हणजे अविवाहित. अठवर म्हणजे अविवाहित, ध्यानात ठेवा हा पस्तीस वाला शब्द. ओके, कोणता? अठवर. छत्तीस बघा, अडगा. अडगा म्हणजे काय असते? अडगा म्हणजे अडाणी, जो शिकलाच नाही असा, अशिक्षित, अज्ञ, अज्ञ म्हणजे ज्याला ज्ञान नाही असा तो. अडाणी, अडाणी म्हणजे शिकला नाही, अशिक्षित, त्याला म्हणतात अडगा. अडगाच महत्वाचं आहे, अडगाच माहित नाही आपल्याला. हे तिन्ही शब्द माहित आहेत, अडाणी माहित आहे, अशिक्षित माहित आहे, अज्ञ माहित आहे, अडगा माहित नाही, अडगा. लास्ट आहे आता अतिथी. अतिथी म्हणजे पाहुणा, सगळ्यालाच माहित आहे अतिथी. अतिथी म्हणजे पाहुणा, पाहुणा. पांथस्थ, पा पांथस्थ, पांथस्थ. अनाहुत मनुष्य, अनाहुत मनुष्य, ध्यानात ठेवा, अनाहुत मनुष्य. अभ्यागत, अभ्यागत आणि सोयरा. बघा अतिथीचे काय काय? पाहुणा, अतिथी आपल्याला माहित आहे, अतिथी, पाहुणा, पांथस्य, अनाहुत मनुष्य आणि अभ्यागत किंवा सोयरा. सोयरा पण आपल्याला माहित आहे, सोयरे आले, सोयरे. पांथस्य माहित नाही. सोयरा, पाहुणा, अतिथी, तीन माहित आहेत. अतिथी, पाहुणा आणि सोयरा. मग पाठ कोणते करायचे आहेत? अभ्यागत, पांथस्य आणि अनाहुत मनुष्य, बस एवढे पाठ करायचे. कळते? बघा हे समानार्थी शब्दाचे एकदम छानसे सिरीज आहे. शेवटपर्यंत हा व्हिडिओ जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला या शब्दाचा परीक्षेला जाता जाता तुम्ही पाहून गेले तर तुम्हाला शंभर टक्के दोन ते तीन प्रश्न समानार्थी शब्दाचे परीक्षेत भेटत आहेत, म्हणजे भेटत आहेत. टी सी एस असो की I B P S असो. आणि ते साधे सिंपल प्रश्न आता शब्द विचारणं सोडले त्यांनी, थोडं लेवल वाढवले, तर आपल्याला बी लेवल वाढवावं लागेल, म्हणून हे शब्द घेण्याची गरज आहे. ते व्हिडिओ आवडला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ओके, जय हिंद.